श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती सांगणार आहे की भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आयुष्यात पैसा जेवढा महत्त्वाचा असतो ना तेवढं निरोगी आयुष्य देखील महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर त्यासाठी सकाळी उठल्यानंतर हे एक काम तुम्हाला नक्कीच करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. नक्की कोणतं आहे ते काम? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. आयुष्यामध्ये पैसा जेवढा महत्त्वाचा असतो ना मित्रांनो, तेवढंच निरोगी आयुष्य देखील महत्त्वाचं असतं. पैसा असेल आणि आयुष्य निरोगी नसेल तर त्याचा काय उपयोग? म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठताच हे एक काम नक्की करा. अशा व्यक्तींना माझा आशीर्वाद आहे. जे लोक उठल्यानंतर हे काम करतात त्यांच्यावर माझी असीम कृपा राहते. तसेच माता लक्ष्मीही प्रसन्न होते. अशा व्यक्तींचे ध्यान फक्त भगवंताकडेच राहते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आहेत जे आपण चुकूनही करू नका, नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाच्या विनाशाचे कारण नक्कीच ठरणार. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की लिहा. मित्रांनो, तुम्ही सतत ऐकलं असेल की वेळ आलती पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की करा. आयुष्याला दीर्घायुष्याबरोबरच धन ही तेवढंच महत्त्वाचं आहे. यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठून ही जी गोष्ट आहे ती तुम्ही नक्की करा. जो व्यक्ती ही गोष्ट करतो त्याच्या घरात धनवैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकलं असेल, त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशांची तंगी दूर होत नाही. ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही ह्या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजेच तुमच्याकडून झालेल्या काही चुका. चुका छोट्या असतात पण असर खूप मोठा होतो. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आणि अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात. पण आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देतच नाही. गरजेपेक्षा गरज काय आहे ते समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारणं समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्य येण्याचे कारणे आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळेच आपल्या यशस्वी होण्यास अडथळा निर्माण होतो. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नका आणि करायचे नाही.
तर सुरुवातीला एक, स्वतःला आरशात पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीच करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नका. सकाळी उठताच आपण स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. आणि तुम्ही लहानपणापासूनच ऐकलं असेल की आपले आजी आजोबा जास्त वेळ आरशात बघतच बसलो तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या आरशात बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. 2, सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठतात, चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्धी अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानलं गेलं आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेचच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा. चहा न पिणं सर्वात अतिउत्तम. 3, स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींना सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. 4, गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे मित्रांनो. पौराणिक कथानुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे. म्हणूनच गंगाजलाला अत्यंत पवित्र मानलं जातं. रात्री झोपताना तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते पाणी आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नियमित करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगाचं फळ नक्कीच मिळतं. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो असे देखील मानलं गेलं आहे की मृत्यूसमय व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातलं जातं, त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे होत नाही. आणि पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या, त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्याच्या येणाऱ्या अडचणी आणि काही समस्या असतील त्या दूर होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार हा करावाच. आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते करण्याला हवी. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण यांनी असे सांगितले की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे काम करतो त्याच्यावर माझा आशीर्वाद राहणारच. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावा. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो ना त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्यांचे काळही काही बिघडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुम्हाला काहीही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात, शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आपल्याला नेहमी पाहायला मिळतं की आपण आपल्या आजूबाजूला जर नीट पाहिलं तर समजून येतं की कितीही वयोवृद्ध होऊन जे लोक गंध लावतात, अष्टगंध आणि पांडुरंगाचा बुक्का लावतात, ते लोक कितीही वयोवृद्ध होऊन सुद्धा ते लोक आनंदाने पंढरीची वारी पार पाडतात. त्यांचा उत्साह आणि त्यांची वारी पूर्ण करण्याची मनातील तयारी हे पाहून त्यांना जणू भगवंताने दैविक शक्ती दिली आहे. असं लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलांप्रमाणे अगदी सळसळीत ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्यात जी ऊर्जा असते ती नक्कीच 50शीत असलेल्या व्यक्तीकडे सुद्धा नसते. हा फक्त भगवंताचा चमत्कार असतो, दुसरं तिसरं काही नाही. कपाळावर गंध लावल्याने देवाची कृपा कायम राहते. तसेच मित्रांनो, जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता ना तेव्हा 2-4 तांदळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलांपैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खिशामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. ईश्वराची कृपा प्राप्त होते. यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते पूर्णपणे यशस्वी होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाताना तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे नक्की दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होणारच. मित्रांनो, जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांच्या घर, परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळतं. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ देखील मिळतात. दररोज घराबाहेर पडणं आधी थोडेसे दही आणि साखर खावे हे शुभ मानलं जातं. या उपायामुळे कामामध्ये यश मिळतं, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते.
तसेच मित्रांनो, रोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला छोटीशी सेवा करावी. देवी देवतांची कृपा मिळते, त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी. दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. हे अतिशय शुभ मानलं गेलं आहे. यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावं यांचे नक्की काळजी घ्या, कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद, कटू शब्दांनी अपशब्दाचा वापर सुरू होतो. पती पत्नीमध्ये होतो, आई मुलांमध्ये होतो, घरातील इतर सदस्यांमध्ये असतो. ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरात माता लक्ष्मी लगेचच निघून जाते. लक्ष्मीला अशा घरामध्ये राहायला आवडत नाही. जिथे शांतता आहे तिथे तिला राहायला आवडते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्याकडे नक्की पाहावे. असं मानलं जातं की आपल्या दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळव्यांचे दर्शन घेतल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्याला तिचा आशीर्वाद देखील मिळतो. मित्रांनो, वरील नियम तुम्ही नक्की अंमलात आणा, नक्की त्याचा वापर करा आणि नक्की तसे वागा. नक्की फरक तुम्हाला अवश्य पडणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट टाईप करा. श्री स्वामी समर्थ.